या बातमीचे प्रायोजक आहेत cafe Regal and juice centre, Nai Zindagi Chowk, Solapur.
पण साहेब कोण विचारा बी तयार नाही आणि उरपाडा मी गोत्यातून चक्रा चालू ही लोक त्रास करतात.
या सगळ्यामुळे कुणाचं सगळ्यात जास्त नुकसान व्हायलंय? शेतकऱ्यांचं व्हायलंय का शासनाचं व्हायलंय?
शेतकऱ्याचं शेतकऱ्याला नुकसान आहे, शासनाचं काय नुकसान नाही.
हा. हा.
भाव नाही, कोण विचारणा झाला माझ्या म्हशीला.
हा.
हा,
मागणीच नाहीये,
कोण घ्यायलाच तयार नाही.
कोण घ्यायलाच तयार नाही.
हा, गाडी भाडं पदरचं द्यावं लागतं आता, न्यायचं आणि आणायचं.
हा.
आता कायच नाही भाव,
आता आता मागणी आहे का?
कोण घ्यायलाच तयार नाही, काय करायचं आता?
कोण घ्यायला तयार नाही.
रोडवर सोडून द्यायचं आहे का?
आता त्यांना नेऊन सोडून द्यायचं, नसलं तर प्रशासनाच्या कलेक्टर ऑफिसला नेऊन सोडावं लागलं आता हे जनावर.
कोण घ्यायला तयार नाही का? रोडवर सोडून द्यायचं आहे आता. लागवडी कुठं घालायची?
संपूर्ण महाराष्ट्रात सतरा जुलैपासून म्हणजे मागील दहा दिवसापासून कुरेशी समाजा समाजाने महाराष्ट्रात जनावर खरेदी विक्रीच्या बाजारावरती बंद न करण्याचा आंदोलन पवित्रा घेतलेला आहे. कुरेशी समाज हा कुठल्याही जनावरांच्या बाजारात खरेदी विक्री न करणे, जनावरांची दळणवळण जे ये जा करते तेही न करण्याचा पवित्रा घेतला आहे. त्यामुळे जनावरांच्या बाजारावरती याचा मोठा मोठ्यावरती परिणाम पडत आहेत. आपण सध्या सोलापुरातील सगळ्यात मोठा जनावरांचा बाजार असलेल्या सोलापूर मार्केट यार्डासमोरील बाजारात आलेलो आहोत. या आंदोलनाचा या मा बाजारावरती काय परिणाम झाला हे जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. आपलं नाव काय,
बाबू वडजे बोरामणी, बोरामणी.
कुठून आलात? हां
दोन हजार चौदापासनं या बाजाराचं जनावर आडवा आडवी चालू आहे इथं.
हां
अजून आता सध्या तर हे सत्तावीस तारखेपासून जे हे मसला चालू बंद पडलेला आहे, याच्यावर शेतकऱ्यावर परिणाम जाणार.
हां हां
बाकड जनावर विकायला आलं, बाकड जनावर विकत नाही.
हं.
आणि एक बाकड जनावर विकून दुसरी ताजी म्हैस घेऊन जायचं असेल तर बाकडा जनावरला किंमत नाही, म्हणून हे बाजारावर सगळं हे आलेलं आहे.
तुम्ही काय जनावर आणलंय?
आम्ही काय नाही, बाकड म्हैस आणली होती आणि त्याला कोण विचारेना.
हां, आता भाकड म्हैसला काय भाव आहे सध्या?
बाकड म्हैस विकते, कुरेशी जनावरच घेणार हे, दुसरं कोण घेत नाही.
बरोबर. शेतकरी आणि कुरेशी यांचा पारंपरिक व्यवसाय आहे. श- शेतकऱ्यांचे जे भाकड जनावरे आहेत ते श- कुरेशी समाज हा विक्री विकत घेतो आणि तो विकतो. पहिले अगोदर काय भाव होता, आता काय भाव आहे?
आता कायच नाही भाव,
आता आता मागणी आहे का?
कोण घ्यायलाच तयार नाही, काय करायचं आता?
कोण घ्यायला तयार नाही.
रोडवर सोडून द्यायचं आहे का?
आता त्यांना नेऊन सोडून द्यायचं, नसलं तर प्रशासनाच्या कलेक्टर ऑफिसला नेऊन सोडावं लागलं आता हे जनावर.
कोण घ्यायला तयार नाही का? रोडवर सोडून द्यायचं आहे आता. लागवडी कुठं घालायची शेतात आहे, लागवडी कुठं घालायची शेतात आहे. आणि आपल्याला बैल म्हातारा झाल्यावर बैल विकून बैल घ्यावं लागेल ना आम्हाला, पण ते तर नाही, ते बी नाही का रोडवर सोडून द्यायला पाहिजे का?
हा
माहिती का त्यांना?
हा.
हा हे बघा, या व्हिडिओमध्ये दाखवल्यात, मी तुम्हाला व्हिडिओ याच्यावरती पण दाखवला.
सांगोल्यातला आहे तो. सांगोल्यातला आहे.
हे सांगोल्यातलं आहे, त्या रस्त्यावरती असे जनावरे पडलेले आहेत.
चाळीस वाजला आहे चाळीस.
हे जे गौरक्षक म्हणून ज्यांना पुळका आहे, जे संघटना आहेत,
अहो, सोडून गेले, कुत्र खायला लागलंय.
बघा. बोला, तुमचं नाव काय?
आणि शेतकऱ्याला ते तेवढंच पैसे भेटते ना.
कबीर नदाफ.
कबीर नदाफ माझं नाव.
तुम्ही विक विक्रेता आहे का तुम्ही विकायला आणलंय जनावर?
मी विकायला आणलं, विकायला दोन म्हशी आणल्या भाकडा.
काय आणलं
आणि गाडी
आहे का? भाव आहे का?
काय भाव नाही, कोण विचारणा झाला माझ्या म्हशीला.
हा,
हा,
गाडी भाडा
मागणीच नाहीये,
कोण घ्यायलाच तयार नाही.
कोण घ्यायलाच तयार नाही.
गाडी भाडा गाडी भाडा.
हा, गाडी भाडं पदरचं द्यावं लागतं आता, न्यायचं आणि आणायचं.
हा
हा, कोण म्हैस घ्यायला तयार नाही, कोण विचारायला तयार नाही म्हशीला.
बरं, अजून कोण आणलेत का इथं जनावर विकायला? या इकडे या, या या साहेब या.
अरे बोला, हे तुम्ही महाराज आहे, तुम्ही बोलावलं होतं महाराज.
नाव काय, कुठून आला?
आम्ही आलो स- सा- हे होटगीवरनं.
होडगीवरनं.
हा, बाळू कवडे.
हा, काय नाव? हा, काय आणलं?
म्हशी आणले दोन, पण साहेब कोण विचारा बी तयार नाही.
हा,
आणि उरपाडा मी गोत्यातून चक्रात आलो, ही लोक त्रास करतात.
या सगळ्यामुळे कुणाचं सगळ्यात जास्त नुकसान व्हायलंय? शेतकऱ्यांचं व्हायलंय का शासनाचं व्हायलंय?
हे नुकसान शेतकऱ्याचं आहे.
शेतकऱ्याचं शेतकऱ्याला नुकसान आहे, शासनाचं काय नुकसान नाही.
हा हा
हा, मग कुठं माणसाने धक्का सोसत बसतात त्यांचा,
हा
बजरंग दलवाले बी गाड्या धरतात,
गाड्या धरतात, हान मार करतात.
हा.
हम्म
पैसे मागतात,
असं एक मागणी आहे की बजरंग दलवाले जे गो गो हत्याच्या नावावरती जे जनावरे धरतात ते परत मार्केटमध्ये विकायला आणतात,
नाही धरायला पाहिजे.
हा,
बरोबर? कारण जर तुम्ही बघितला तर आतापर्यंत एक समजा एक पाच वर्षाखाली एक हजारभर जनावरे त्यांनी धरले असतील सोलापुरात, तर ते हजार जनावरे गोशाळेत आहेत का?
नाहीत.
मग ते रिटर्न विकायला परत बाजारमध्येच आणतात, बरोबर?
बरोबर.
मग या सगळ्या गोष्टीमध्ये ना शासनाचं तर जे फायदा होईल होईल राजकीय, पण यात मुळात आहे ना शेतकऱ्यांचा सर्वात मोठा नुकसान होत आहे. कारण भाकड जनावरे जे शेतकरी स्वतःजवळ ज्याला चारा हे ते घालून शेतकरी त्याला जतन करू शकत नाही, ते भाकड जनावर इथं बाजारात विकून पुन्हा ते त्या त्याच्याबद्दल दुसरे जनावर घेऊन शे शेतकरी आपलं आपलं जीवन भागू शकतो. याचा परिणाम सगळ्यात मोठा जर झाला असेल तर शेतकऱ्यांवरती झालेला आहे. शासनाला याचा काय फरक पडला नाही पडला ते माहीत नाही. कुरेशी समाज आणि शेतकरी या दोन गटांना याचा सगळ्यात जास्त परिणाम भोगावा लागत आहे. कारण हे साधे शेतकरी आणि साधा कुरेशी समाजवरती या मोठमोठ्या जाचक अटी आहेत, पण मोठमोठे जे कत्तलखाने चालू आहेत शेकडो, आता येतं याच्या पुढंच मोळेगावला जो कत्तलखाना आहे, शेकडो जनावरे दररोज कापले जातात, त्याला कुठलेही गो रक्षक त्याला बंदी घालत नाहीत, अडवू शकत नाहीत, काय नाहीत. फक्त गरीब जे शेतकरी आहेत त्याचे जनावरे धरायचे, जो कुरेशी समाजाची दळणवळण करतो त्याला धरायचे, त्याच्यावर हिंसाचार करायचं, यासारखे मोठमोठ्या घटना घडत आहेत. पोलीस, मेन पोलीस यांच्यावरती झालेल्या हिंसाचाराचा अजिबात दखल घेत नाहीत, अजिबात दखल घेत नाहीत. यांच्यावर मॉब लिंचिंगमध्ये जीव चाललेत, यांचे गाड्या पकडून यांच्यावरती गुन्हे दाखल करून तडीपारीसारखे आदेश काढतायत, पण जो जाचक अटी आहे भाकड जनावर, भाकड जनावरांचे सुद्धा यांना दळणवळण करता येत नाही आणि विक्री आणि बाजार करता येत नाही. त्यामुळे याचा जो कुरेशी समाजाने संपूर्ण जो आंदोलन घेतलेला आहे त्याचा मोठा परिणाम हा सगळा शेतकरी आणि एक गरीब समाजावरती होत आहेत. आपण सध्या सोलापुरातील या मार्केटमध्ये होतो. सो सोलापुरातील मार्केटमध्ये याचा मोठा परिणाम प प्रमाणावरती परिणाम झालेला दिसून येत आहे. कॅमेरामॅन अकबर शेखसह मी आदिल पटेल, सोलापूर.